नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचा तुमचं स्वागत आहे. उन्हाळा म्हटलं की काहीतरी थंडगार खावंसं वाटतं, तर आज आपण अशीच एक रेसिपी बघणार आहोत, ते म्हणजे दहीवडे. दहीवडा हा थंड खूप छान लागतो आणि त्यात असं घट्ट दाटसर दही असेल तर वाह, काय मजाच येईल दहीवडा खायला. तर आज आपण दहीवडा बनवणार आहोत. तर इथे मी दोन प्रकारच्या आपल्याला ज्या चटण्या लागणार आहेत त्यासुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे आणि आपण गोड दही कसं बनवायचं तेही तुम्हाला दाखवणार आहे. इथे मी जे तुम्हाला दहीवडे दाखवलेत, ज्या काही टिप्स सांगितल्यात त्या खरंच तुम्ही नक्की फॉलो करा. अतिशय सॉफ्ट आणि असे स्पॉन्जी आपले दहीवडे बनतात, खूप छान बनतात. काय असतं, बरेचदा दहीवडे बनवताना आपण जो वडा बनवतो तो असा घट्टसर होतो, जाडसर होतो, असा हलका फुलका होत नाही आणि स्पॉन्जी होत नाही. तर त्यासाठी मी इथे बऱ्याच काही टिप्स सांगितल्या तर आणि त्या टिप्स तुम्ही नक्की फॉलो करा. पण त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. तर आज आपण बनवणार आहोत दहीवडे. तर दहीवड्यासाठी लागणार आहे आपल्याला दोन कप उडदाची डाळ. इथे मी उडदाची डाळ स्वच्छ धुवून ही सात ते आठ तास पाण्यात भिजत टाकली होती, तर पूर्णपणे पाणी हे काढून घेतलेलं आहे. आपण इथे सर्वप्रथम चटण्यांपासून सुरुवात करूया. तर प्रथम आपण बनवणार आहोत गोड चटणी, म्हणजेच चिंच गुळाची चटणी. तर यासाठी मी इथे एक कप चिंच याच्या बिया काढून साधारणतः एक तासभर ही पाण्यात भिजत ठेवली होती. यामुळे चिंच अशी मऊ पडते. आज ही मी जी चटणी दाखवणार आहे ही अगदी झटपट होणारी चटणी दाखवणार आहे. आपला चाटचा चटण्यांचा व्हिडिओ आहे तो मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर आता आपण या चिंच गुळाची चटणी बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी कढई घेतलेली आहे, गॅस बंद आहे. तर आता आपल्याला यामध्ये घालायचे पाण्यात भिजवलेली एक कप चिंच. यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे दोन ग्लास पाणी. आता आपल्याला गॅस ऑन करायचा आहे आणि फुल गॅसवरती ही चिंच पाण्यामध्ये चांगली उकळवायची, अगदी मऊसूत होईपर्यंत आपल्याला ही उकळवायची. तर आता मी इथे गॅस ऑन केलेला आहे. चिंच ही पाण्यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. आपण इथे चिंचेच्या बिया काढून घेतलेल्या आहेत. तर आता आपली ही चिंच मिक्स करून झालेली आहे. आता आपण ही चिंच पाण्यात चांगली उकळवून घेऊया.
आता आपली चिंच ही चांगली उकळायला सुरुवात झालेली आहे. हे बघा, अशा प्रकारे आता मस्त उकळते. हा मध्ये मध्ये आपल्याला हे मिक्स करायचं आहे, म्हणजे चिंच ही खाली तळाशी बसणार नाही आणि छान असं एकजीव पाणी आपल्याला मिळेल. तर आता आपली इथे चिंच हळूहळू अशी मऊ पडायला लागलेली आहे, अजून पूर्ण झालेली नाहीये. आपली चिंच फुल गॅसवरती उकळवून मला साधारणतः दहा मिनटं झालेली आहेत. तर अजून आपल्याला दहा मिनटं ही चांगली चिंच उकळवून घ्यायची आहे. तर आता आपली अजून दहा मिनटं झालेली आहेत. पाणीसुद्धा आपलं आटायला सुरुवात झाली आणि हलकासा दाटसरपणा आपल्याला या पाण्याला दिसतोय. तर साधारणतः आपल्याला दाटसरपणा आणायचा आहे आणि चिंच ही अगदी मऊसूत झाली पाहिजे एवढं आपल्याला पाणी आटवायचं आहे. तर आता आपण एकदा बघून घेऊया. तर हे बघा, मी तुम्हाला दाखवते. बघा, पाण्याला सुद्धा हलकासा असा दाटसरपणा आलेला आहे, म्हणजे आपलं चिंचेचं पाणी हे तयार ऑलमोस्ट झालेलं आहे. तर आता आपण एकदा चेक करूया की आपली चिंच ही व्यवस्थित मऊसूत झाली आहे का. तर आता मी तुम्हाला दाखवते चमच्यानी. हे बघा, चमच्याने असं दाबल्यावरती अशी एकदम मऊसूत होते चिंच, खूपच अशी मॅश होते चिंच. याचा अर्थ आपली चिंच ही परफेक्ट शिजलेली आहे. आपल्याला एवढीच चिंच शिजवायचे, ह्यापेक्षा जास्त नाही करायचे. तर आता आपली ही चिंच पूर्णपणे शिजवून झालेली आहे, म्हणजेच आपलं चिंचेचं पाणी हे तयार झालेलं आहे, म्हणजे याला चांगला दाटसरपणा आलेला आहे या पाण्याला. तर आता आपण इथे गॅस हा बंद करून घेऊया आणि पूर्णपणे ही चिंच थंड करूया. तर आता मी इथे एक भांडं घेतलेलं आहे, यावरती आता आपल्याला एक मोठी गाळणी ठेवायची आहे. या गाळणीमधून आता आपल्याला ही आपण पूर्णपणे जी थंड केलेली चिंच आणि त्याचं पाणी आहे हे पूर्णपणे असं गाळून घ्यायचं आहे. आता आपली चिंच इथे गाळून झालेली आहे. आता आपण हाताच्या मदतीने अशी पूर्ण ही जी चिंच आहे ही अशी चोळून घेणार आहोत, म्हणजे त्याचा जो गर असेल तो पूर्णपणे हा खाली गाळला जाईल. तर आपण इथे हाताने असे पूर्ण अशी मऊसूत अशी करून घेणार आहोत, अशी चोळून घेणार आहोत, म्हणजे त्याचा जो गर रस असेल किंवा जो काही गर असेल तो पूर्णपणे हा खाली निघून येईल आणि वरती आपला हा चिंचेचा चोथा राहील. तर आता आपण हा पूर्णपणे असं चोळून घेऊया आणि याचा गर हा खाली गाळून घेऊया. तर आता आपली ती चिंच पूर्ण अशी गाळून झालेली आहे. ह्याचा पूर्ण आपण गर हा खाली काढून घेतला आहे, म्हणजेच आपला हा चिंचेचा कोळ आपला तयार झालेला आहे. खूप छान दाटसरपणे हे पाणी झालेलं आहे. तर आता आपण चिंच गुळाची चटणी बनवायला घ्यायची. तर त्यासाठी आता आपण इथे घेणार आहोत एक कढई. ज्या कढईमध्ये मी चिंच उकळवली होती तीच कढई मी इथे घेतलेली आहे. तर यामध्ये आता आपण घालणार आहोत हे जे चिंचेचं दाटसर पाणी तयार केलं आहे ते आपण आता यामध्ये घालणार आहोत. तर आता मी इथे गॅस हा ऑन केलेला आहे. आपल्याला आता फुल गॅसवरती हे चिंचेचं दाटसर पाणी हे चांगलं उकळवायचं आहे. आपल्या पाण्याला चांगली उकळी फुटली आहे. तर आता आपण यामध्ये घालायचं आहे दीड कप हा किसलेला किंवा चिरलेला गूळ.
इथे तुम्ही गुळाची पावडरसुद्धा वापरू शकता. इथे मी गुळाची पावडर वापरलेली आहे. आणि जर चिंच जास्त आंबट असेल तर इथे तुम्ही गुळाचं प्रमाण थोडं अजूनसुद्धा वाढवू शकता, पण इथे माझी चिंच ही थोडी आंबट आहे त्यामुळे इथे मी दीड कप गूळ वापरलेला आहे. एक टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर. इथे तुम्ही साधं तिखट पण वापरू शकता, पण मी इथे रंगासाठी म्हणून आणि कमी तिखट म्हणून काश्मीरी मिरची पावडर वापरलेली आहे. तर आता आपण हे चमच्यानी चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. गूळ हा व्यवस्थित वितळला गेला पाहिजे. चमच्यानी या बाजूच्या ज्या कडा आहेत त्याला लागलेला जो चिंचेचा ग गर आहे तो सुद्धा व्यवस्थित काढून घ्यायचा आहे, नाहीतर आपण जेव्हा ही चटणी उकळवतो तेव्हा या बाजूच्या कडा या जळू शकतात आणि आपल्या चटणीला जळकट वास येऊ शकतो. तर आता आपण हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं आहे. आता आपलं इथे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता आपल्याला ही जी चटणी आहे ही चांगली उकळवायची आहे, चांगला दाटसरपणा यायला पाहिजे. हे बघा, आपली चटणी चांगली उकळलेली आहे आणि दाटसरपणाही व्यवस्थित आलेला आहे. आपल्या चटणीला सुद्धा एक चांगलं असं शाईन आलेलं आहे. याचा अर्थ आपलं गूळ हा व्यवस्थित वितळलेला आहे आणि आपली चटणीही तयार झाली आहे. बघा, एवढं शाईन आलेलं आहे आपल्या चटणीला, म्हणजे आपली चटणी ही परफेक्ट रेडी आहे आणि चांगली दाटसर आपली इथे चटणी तयार झालेली आहे. ह्या स्टेजला आपल्याला घालायचं आहे आता एक टेबलस्पून भाजलेल्या जिऱ्याची पावडर, एक टी एस पी सैंधव मीठ. इथे मी सैंधव मीठ वापरलं आहे, याने खूप छान स्वाद येतो. आता आपण हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं हे मिक्स करून झालेलं आहे. तर आता मी इथे गॅस बंद करते. तर आता आपली इथे अशी दाटसर चटणी छान अशी तयार झाली आहे. चटणीचा परफेक्ट रंग इथे आलेला आहे. ही चिंच गुळाची चटणी ही तयार झालेली आहे. तर आता आपण दहीवड्यासाठी लागणारी दुसरी चटणी बनवणार आहोत, ती म्हणजे पुदिना कोथिंबीर चटणी. इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे. यामध्ये आपण घालणार आहोत एक कप स्वच्छ धुतलेली कोथिंबीर, अर्धा कप स्वच्छ धुतलेली पुदिन्याची पानं. यानंतर आपण घालणार आहोत तीन हिरव्या मिरच्या. इथे मी तीन मिरच्या घेतल्यात कारण मला चटणी थोडी तिखट हवे, पण तुम्ही इथे मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे दोन टेबलस्पून भाजलेलं डाळ, अर्ध्या लिंबाचा रस, दोन टी एस पी साखर, दोन टी एस पी सैंधव मीठ, एक टीस्पून चाट मसाला, एक टेबलस्पून धनाजिरा पावडर. आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे चार बर्फाचे खडे. हे घातल्यामुळे काय होतं, चटणी जेव्हा आपण वाटतो तेव्हा हीटमुळे ही चटणी काळी पडते लगेच, तर बर्फ घातल्यामुळे इथे आपली चटणी ही थंड होते आणि शिवाय चटणीचा रंग बदलत नाही, चांगली हिरवीगार राहते.
थोडंसं आपल्याला इथे पाणी घालायचं आहे. तर आता आपण चटणी ही वाटून घेऊया. तर आता आपली इथे थंडगार अशी मस्त हिरवीगार अशी पुदिन्याची चटणी ही तयार झालेली आहे. मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, मस्त असा हिरवागार रंग आलाय, कारण आपण यामध्ये बर्फ घातला होता, त्यामुळे आपली चटणी ही काळी नाही पडले. तर आता आपली इथे पुदिन्याची चटणी ही तयार झालेली आहे. तर आता आपण ही चटणी एका बाउलमध्ये काढून घेऊया. मस्त रंग आलाय, एकदम हिरवागार रंग आलेला आहे. तर आता आपली हिरवीगार पुदिन्याची चटणी तयार झालेली आहे. तर आता आपण बनवणार आहोत दही वड्यासाठी लागणारं गोड दही. तर ह्यासाठी इथे मी अर्धा लिटर दुधाचं दही लावलेलं होतं. एकदम घट्ट दही आपण इथे घ्यायचं आहे. आपलं दही बघताय किती घट्ट लावलं आहे. असं पातेलं उलटं धरलं तरीसुद्धा आपलं दही खाली पडत नाही आहे. एवढं घट्ट दही आपल्याला घ्यायचं आहे, अजिबात पाणी सुटलेलं नाही आहे. जर तुमच्याकडे घट्ट दही नसेल तर तुम्ही गाळण्यातून याचं पाणी काढून घेऊ शकता. तर इथे मी एक बाउल घेतलं आहे. यामध्ये आता आपल्याला हे दही आहे हे पूर्णपणे काढून घ्यायचं आहे, कारण आता आपल्याला ह्याचं गोड दही बनवायचं आहे. तर आता आपलं इथे दही काढून झालेलं आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचे एक कप पिठी साखर, म्हणजे साधारणतः दोनशे ग्रॅम. इथे मला मीडियम गोड हवा आहे म्हणून मी इथे कमी साखर वापरले, पण तुम जर तुम्हाला जास्त हवी असेल तर तुम्ही साखरही जास्त वापरू शकता. तर आता मी इथे विस्करच्या मदतीने हे व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. आपली साखर ही चांगली याच्यामध्ये वितळली गेली पाहिजे. आपण इथे पिठी साखर घातली त्यामुळे ती पटकन वितळेल. जर तुम्ही इथे अख्खी साखर घातलीत तर ती वितळायला खूप वेळ जाईल आणि साखर कदाचित पाणी सोडते, त्यामुळे ते नीट दही आपलं होणार नाही. तर आता आपलं इथे दही फेटून झालेलं आहे. आपल्याला यामध्ये आता घालायचं आहे चवीपुरतं एक टीस्पून मीठ. ह्यामुळे आपल्या दह्याची चव ही बॅलन्स होते, अगदी पक्कं गोड होत नाही. तर आता आपण हे परत एकदा असं फेटून घ्यायचं आहे. तर आता आपलं इथे दही वड्याचं असं घट्टसर दही तयार झालं आहे. हे बघा, मस्त असं घट्ट दही असल्यामुळे छान असं घट्ट झालं आहे आणि आपण इथे पिठी साखर घातल्यामुळे याला भरपूर पाणी नाही सुटलेलं आहे. तर आता आपलं इथे दही वड्याचं असं घट्ट गोड दही तयार झालेलं आहे. तर आता आपण हे दही फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, म्हणजे हे जास्त पाणी सोडणार नाही आणि असंच घट्ट राहील. आणि जेव्हा आपण दही वडे बनवायला घेऊ तेव्हा हे आपण दही बाहेर काढायचं आहे. तर आता आपण हे दही फ्रीजमध्ये ठेवूया. तर आता आपण दही वड्यासाठी लागणारे वडे बनवायला घेऊया. तर इथे मी दोन कप उडदाची डाळ ही सात ते आठ तास भिजत ठेवलेली होती आणि यातलं पूर्णपणे पाणी काढून टाकलेलं आहे. तर आता आपण हे मिक्सरच्या भांड्यातून आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे. यामध्ये आता आपल्याला थोडी थोडी ही डाळ अशी घालायची.
एकदम पण सगळी डाळ घालू नका, नाहीतर वाटताना नीट वाटलं गेलं नाही तर मिक्सरचं भांडं हे खराब होऊ शकतं. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे अर्धा ग्लास पाणी. इथे पाणी आपल्याला हळूहळू घालायचं आहे, एकदम घालायचं नाही आहे. तर आता आपण हे वाटून घेऊया. आता आपलं इथे वाटून झालं आहे. मी इथे तुम्हाला चमच्यानी दाखवते. हे बघा, अजून थोडं जाडसर आहे, आपल्याला एकदम मऊसूत हवं आहे, असं चिकट हवं आहे. तर हे थोडंसं जाडं आहे. तर आता आपण ह्यामध्ये अजून अर्धा ग्लास पाणी घालणार आहोत आणि हे वाटून घेणार आहोत. हे बघा, आपलं इथे पीठ वाटलं आहे, मगाचपेक्षा थोडंसं हलकं झालं आहे, तरीसुद्धा जाडसर आहे. तर यामध्ये आता आपल्याला पुन्हा अजून अर्धा ग्लास हे पाणी घालायचं आहे. पाणी घालताना एकदम हळूहळू घाला, एकदम जास्त घालू नका, कदाचित तुम्हाला कमीसुद्धा पाणी लागू शकतं. तर आता आपलं इथे वाटून झालं आहे. हे बघा, मस्त असं गुळगुळीत टेक्स्चर आलं आहे, असं चिकट टेक्स्चर आलेलं आहे. आपल्याला अगदी असंच टेक्स्चर हवं आहे, असं गुळगुळीत आपल्याला हे दिसलं पाहिजे आणि पातळसुद्धा झालं नाही पाहिजे. तर हे आपलं एकदम परफेक्ट दहीवड्यासाठी मिश्रण तयार झालेलं आहे, एकदम हलकं तयार झालेलं आहे. तर आता आपण याचे दहीवडे बनवायला घेऊया. तर आता मी ते एक भांडं घेतलं आहे, यामध्ये आपण हे जे वाटलेलं उडदाच्या डाळीचं मिश्रण आहे हे पूर्ण यामध्ये काढून घेणार आहोत. आपण हे मिश्रण काढलं आहे. आता आपण हाताच्या या बोटांच्या मदतीने असं व्यवस्थित असं फेटून घेणार आहोत. जेवढं तुम्ही चांगलं फेटाल तेवढे तुमचे वडे हे एकदम हलके होतील, अजिबात तेलकट होणार नाहीत आणि एकदम लुसलुशीत होतील. तर व्यवस्थित असं आपल्याला चांगलं फेटून घ्यायचं आहे. पीठ थोडंसं फेटल्यानंतर यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. तर आता आपल्याला पीठ हे परत एकदा फेटायचं आहे. चांगलं दहा ते पंधरा मिनटं आपल्याला हे पीठ फेटायचं आहे, म्हणजे वडे आपले एकदम हलके होतील आणि छान असे मऊ लुसलुशीत होतील, अजिबात तेलकट होणार नाहीत. तर हे बघा, मस्त असं पीठसुद्धा आपलं दिसतंय, हलकं हलकं सुरुवात झाली व्हायला. आपलं पीठ हलकं झालंय का हे ओळखण्यासाठी इथे एका वाटीमध्ये मी थोडं पाणी घेतलंय आणि यामध्ये आता आपण हे जे फेटलेलं पीठ आहे याचा छोटासा गोळा असा आपण या पाण्यामध्ये टाकायचा आहे आणि हा जो गोळा आपला वरती तरंगायला लागला की समजायचं आपलं पीठ हे परफेक्ट फेटलेलं आहे. जर हा गोळा पिठाचा खाली बसला म्हणजे आपल्याला पीठ अजून फेटायला हवंय. तर आता आपला इथे हा गोळा चांगला वरती तरंगतोय, याचा अर्थ आपलं पीठ हे परफेक्ट फेटलेलं आहे, म्हणजे हलकं झालेलं आहे. पीठ हलकं झालं कीच ते वरती पाण्यावर तरंगतं, जर घट्ट असेल तर ते पीठ खाली पाण्याशी बसतं. तर आता आपलं इथे पीठ हे तयार झालेलं आहे. आता आपण वडे बनवायला घेऊया. मी एक भांडं घेतलंय, यामध्ये पाणी घेतलंय. ते यासाठी घेतलंय की आपण जेव्हा वडे तळणार तेव्हा ते वडे तळल्यावरती लगेचच आपल्याला तळणीमधून या पाण्यात टाकायचे आहेत, म्हणजे आपले वडे हे चांगले भिजले जातील आणि छान असे मऊ लुसलुशीत दहीवडे तयार होतील. तर आता आपलं इथे पाणी घेऊन झालेलं आहे. आता आपण वडे बनवायला सुरुवात करूया.
तर आता आपण वडे बनवतोय, तर त्यासाठी इथे मी एक वाटी घेतले आणि यामध्ये पाणी घेतलंय. तर आता आपण हाताची बोटं या पाण्यात बुडवायचे आहेत आणि हळूहळू छोटे छोटे असे गोळे आपण हे तेलामध्ये टाकायचे आहेत. हे केल्यामुळे हाताला हे पीठ चिकटत नाही आणि वडा हा व्यवस्थित तेलामध्ये सुटतो. तर आता आपण हा वडा तेलामध्ये हळूहळू घालून घेऊया. तर आता आपले इथे वडे घालून झालेले आहेत. हळूहळू आपले वडे मस्त फुलायला लागलेत. एकदम याला लगेच पलटवायचं नाहीये, नाहीतर हे वरचं पीठ जे ओलं आहे हे खाली चिकटून बसू शकतं. तर आता एक मिनिटानंतर आपण ह्यावरती असं तेल उडवायचं आहे, म्हणजे वरचा जो पीठ आहे ते हळूहळू तळलं जाईल. तर आता आपण हलक्या हाताने यावरती तेल उडवायचं आहे. बघताय तुम्ही किती छान असे फुललेत, एकदम मोठे झालेत, कारण आपण इथे व्यवस्थित पीठ फेटलं होतं, यामुळे आपला वडा हा छान असा हलका स्पॉन्जी एकदम मऊ असा लुसलुशीत झालेला आहे. तर आता आपण हे वडे वडे हलक्या हाताने असे तळून घ्यायचे आहेत. आता आपण हे वडे पूर्ण असे पलटून घेणार आहोत, म्हणजे वरची बाजूसुद्धा छान अशी तळली जाईल. तर आता आपला रंगसुद्धा वड्यांचा बदललेला आहे. ह्यापेक्षा आपल्याला जास्त एकदम असे गोल्डन करायचे नाही आहेत, तर ते जास्त गोल्डन झाले तर ते मेदूवड्यासारखा त्याला रंग येईल आणि दहीवडा हा मेदूवड्यासारखा रंग त्याचा नसतो. तर आता आपले इथे वडे व्यवस्थित झालेले आहेत, आतून सु-, आतून सुद्धा शिजलेले आहेत, हलका गोल्डन रंग आलेला आहे, परफेक्ट रंग आलेला आहे. तर आता आपण हे वडे काढून घेऊया. मस्त असा हलका गोल्डन रंग आलाय, एकदम सॉफ्ट वडा झालाय. तर आता आपण हा वडा लगेचच काढल्यावर लगेच पाण्यात टाकून घेणार आहोत. पाण्यात टाकल्यामुळे हा वडा एकदम हलका होतो. बाकीचे सुद्धा वडे मी इथे टाकते. हे बघा, एकदम मऊ झालाय वडा आपला, एकदम सॉफ्ट झालाय. तर हे सुद्धा आपण इथे पाण्यात टाकून घेणार आहोत. आता आपले हे वडे तर तयार झालेले आहेत. हे बघा, मऊ असा एकदम झालाय. आता आपण हलक्या हाताने दाबायचा वडा, एकदम जोरात दाबू नका. यातलं आपल्याला पाणी काढून घ्यायचंय. जर जास्त जोरात दाबलं तर वडा हा एकदम तुटू शकतो. तर हलक्या हाताने आपण यातलं पाणी काढून घ्यायचंय, हलक्या हाताने वडा हा दाबून घ्यायचा आहे. तर आपले इथे वडे आता आपण सगळे यातलं पाणी काढून घेऊया. आपला इथे दही वड्यासाठी लागणारा वडा तयार झालाय. एकदम मऊ आणि असा लुसलुशीत वडा तयार झालेला आहे. मी तुम्हाला एक तळलेला वडा दाखवते की आपला केवढा मऊ आणि सॉफ्ट असा झालाय. हे बघा, एकदम हलका वडा आतून झालाय, एकदम असा मऊ झालाय वडा, लुसलुशीत झालाय. आतलं टेक्स्चर सुद्धा तुम्ही बघताय किती सुंदर आहे, मस्त हलका झालाय आपला हा वडा. आता आपल्याला दही वड्यासाठी लागणारं सर्व साहित्य इथे आपण तयार केलेलं आहे. चिंचगुळाची तट-, चटणी तयार केले, पुदिन्याची चटणी तयार केले, लागणारं जे गोड दही आहे ते सुद्धा आपण तयार केलेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपला इथे वडासुद्धा छान असा तयार झालेला आहे. तर आता आपण दही वडा बनवायला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण इथे एक प्लेट घेतले, यामध्ये आता आपण एक एक असे सगळे वडे असे ठेवून घेणार आहोत.
यावरती आता प्रथम आपल्याला घालायचं आहे दही. थोडं थोडं दही हे आपण प्रत्येक वड्यावरती हे घालून घेणार आहोत. यावरती आपल्याला घालायची आहे गोड चटणी. हे बघा, मस्त आपली चटणी तयार झाली आहे. बघताय तुम्ही किती दाटसर चटणी झाली आणि याला एक शाईनसुद्धा खूप छान आलं आहे. ही चटणी तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा महिनाभर स्टोअर करू शकता. तर थोडी थोडी चटणी आपण आवडीनुसार याच्यावरती घालायची. यानंतर घालायची पुदिन्याची चटणी. ही सुद्धा बघ मस्त आपली चटणी अशी तयार झाली, एकदम अशी दाटसर चटणी तयार झाली, रंगसुद्धा छान असा हिरवागार आलाय. तर ही सुद्धा चटणी आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाणात घालून घ्यायची. या दोन्ही चटण्या तुम्ही फ्रीजमध्ये काचेच्या घट्ट झाकणाच्या बरणीमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. ही गोड चटणी आहे ही महिनाभर टिकून राहते आणि जी हिरवी पुदिन्याची चटणी आहे ही आठ ते दहा दिवस टिकून राहते. यानंतर आपल्याला यावरती घालायचं आहे आवडीनुसार लाल तिखट, असं भुरभुरवायचं आहे थोडंसं, जसं हवे असेल तसं आपल्याला घालायचं आहे. चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे. चाट मसाला आवडीनुसार. नंतर आपल्याला घालायचं आहे भाजलेल्या जिऱ्याची पावडर. ह्यामुळे आपल्या चाटला एक खूपच छान स्वाद येतो आणि दहीवडे हे अप्रतिम लागतात. बारीक चिरलेली कोथिंबीर. तर आता आपला इथे दहीवडा हा तयार झालेला आहे.
तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.